नमस्कार मंडळी, मी Priti तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Priti. तर मंडळी, काल लग्न झाल्यानंतर, म्हणजे काल आम्ही विरारला लग्नाला गेलो होतो, तर ते लग्न झाल्यानंतर रात्री खूप लेट झाला आम्हाला घरी यायला. साधारण साडेबारा की सव्वा बारा झाले. मग <laughs> झोपायला पण लेट झाला, म्हणून सकाळी उठायला पण लेट झाला. तर अशा प्रकारे काल लग्न छान असं पार पडलं आहे आणि आज सकाळी थोडंसं लेट उठल्या कारणाने कामं पण स्लो स्लो चालत आहेत. तर आता सकाळचे वाजले आहेत दहा आणि मी आता नाश्ता आणायला जात आहे बाहेर, कारण घरी काही नाश्ता बनवलेला नाही आहे. मम्मी थकली होती आणि आम्ही सर्वजण खूप उशिरापर्यंत झोपलो होतो. तर आता मी इडली आणि मेदूवडा आणायला जात आहे. इथे ना मीरा रोडला एक छान असं शॉप आहे, तिथे इडली आणि मेदूवडा ना खूप छान मिळतो. तर म्हटलं आज तो ट्राय करूयात आपण. आणि मम्मी मम्मी आजही लग्नाला जात आहे, आमच्याच नात्यातलं एक लग्न आहे, तर तिथे मम्मी आज जाणार आहे. आणि मी आणि Nysa माझ्या नंदेच्या घरी जाणार आहे, म्हणजे Tejas च्या काकांच्या घरी दहिसरला. आणि तिथे आम्ही मस्त मस्त मज्जा मज्जा करणार आहे. आज प्रयाला भेटणार आहे, म्हणजे माझ्या नंदेची मुलगी, तिचं नाव आहे प्रया, ती आता चार महिन्याची आहे. तर मम्मी आल्यानंतर त्या दरम्यान आम्ही पण घरी येऊ. ही Nysa मॅडम बघा कशा बसल्यात. आणि मी नायसासाठी काहीतरी आणलंय. काय आणले? काय काय सांग? ही आई नायसासाठी आईने काय आणलंय? स्ट्रॉबेरी आणि आणलंय अंजीर. हे बघ, अंजीर आणलेत आणि स्ट्रॉबेरी आणले. नायसाला ना स्ट्रॉबेरी खूप आवडते, पण ना आपल्या मुंबईमध्ये जी स्ट्रॉबेरी मिळते ना ती जरा आंबट असते, मला तर वाटतं खूपच आंबट असते. आणि जी महाबळेश्वरला मिळते ना, ए धुवून खायचं बेटा, धुवून देणार, धुवून खायचं, ती जरा बरी तरी असते. पण स्ट्रॉबेरी आंबटच असते तसं म्हणायला गेलं तर, आंबट गोड अशी. पण इथे मिळणाऱ्या मला असं वाटतं खूपच आंबट असतात, कारण माझा जेवढा पण एक्सपिरियन्स होता ना इथला, खूपच म्हणजे असा आंबट स्ट्रॉबेरीचाच होता. पण धुवून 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 असं नाही खायचं. आता मी नायसाला मस्त स्ट्रॉबेरी धुवून देणार आहे. स्ट्रॉबेरीचा कलर एवढा सुंदर वाटतो ना, त्याप्रमाणे ना खावंसच वाटते सारखं ना Nysa. पण कसं खायचं स्ट्रॉबेरी? धुवून खायचं. आ आ आ. आणि अंजीर तर खूप पौष्टिक असतात शरीरासाठी, रोज एक अंजीर खाल्लं पाहिजे, ओलं पण आणि सुख पण धुवून. ए ए ए मंडळी, इथे Nysa रेडी आहे. नायसाला कालचा ड्रेस घातलेला आहे, कारण आम्ही एका दिवसासाठी इथे आलेलो आणि अचानक सडन प्लॅन चेंज झाला आहे, त्यामुळे हा ड्रेस घालून जात आहोत. दुसरा एक छोटा आहे अजून, पण तिथे घरी गेल्यानंतर घालणार आहोत तिला. आणि इथे मम्मी पण रेडी आहे लग्नासाठी, म्हणजे लग्नाला जाण्यासाठी. मम्मी खूप छान दिसतेस.
हाय चलो, तू येते.
Nysa जाते आजी बरोबर.
म्हणजे सोनू आला.
<laughs> आजो आणि Nysa छान छान दिसत आहेत, मस्त मस्त. <laughs> मम्मी लवकर ये आणि मला फोन करा काय.
हा हा हा.
आता मी आणि मम्मी एकाच रिक्षामध्ये जातोय. मी दहिसरला उतरणार आणि मम्मी नंतर तिथून जोगेश्वरीला लग्नाला जाणार आहे. ट्रामा ट्रामा हॉस्पिटल आहे ना, तिथे लग्न आहे जवळच बाजूला. चला मग आता आम्हाला उशीर होतोय, आता आम्ही निघतो.
Hello hello hi.
आता बाय, आम्ही आता चाललो. आम्ही आलो आजो, आम्ही आलो. Nysa बघा कशी दरवाजा उघडते. तिला ना मगासपासून जायचं होतं घरी, मला सारखी बोलते आणि रडत होती माहिती का, चल चल आजोकडे चल.
ते कुठे गेलेली? कोणाला बघते?
कोणाला बघायला गेली आतमध्ये Nysa? ए Nysa, कोणाला बघायला गेली आतमध्ये? आल्यानंतर आनंद झालाय तिला बघ केवढा. हा Nysa,
मामाला बघायला गेलीस का नानूला बघायला गेली?
नानू अजून नाही आले, मामा पण नाही आला. आता बघा इथे तिथे उचल उचल पाचल होणार तिची, आता सगळं उचलायला जाते. हा Nysa, आजो किती वाजता आली का घरी?
मी आलो साडेचारला.
साडेचार वाजता आली.
हा,
साडेचार वाजता आली आजो. आणि कसं झालं लग्न?
मस्त झालं,
मस्त झालं, छान छान.
छान, एकदम छान.
<laughs> मंडळी आत्ताच आम्ही घरी पोचलो आहोत. आत्ता वाजले संध्याकाळचे सात आणि काका Tejas आले होते आम्हाला सोडायला, म्हणजे त्यांचं इथे काम होतं त्यामुळे एकाच रिक्षात आम्ही आलो. आणि Nysa मॅडमने प्रयाबरोबर आज खूप मज्जा मज्जा केली आहे आणि मीही माझ्या नंदेवर खूप अशा गप्पा मारल्यात. आत्तू आत्तू ना, आत्तू आणि प्रया ना. आ आणि आल्याला Nysa बघा काय खाते बघा, चांगली द्राक्ष खाते. <laughs> मंडळींना दे दे. <laughs> आणि आत्तूकडे मस्त मस्त जेवण पण जेवली आहे Nysa. सकाळी दुपारी खाल्लंय डाळ भात आणि चिकन, आणि आता संध्याकाळी डोनट खाल्लंय. पहिल्यांदा नायसाने आज डोनट खाल्ला तिथे. आम्ही तिला कधी डोनट दिला नाही, कारण पर्सनली मला डोनट अजिबात आवडत नाही, त्यामुळे नायसालाही कधी आम्ही दिला नाही, पण तिला आवडला. <laughs> Nysa तुला आवडला डोनट? <laughs> आणि मी तिथे व्हिडिओ नाही काढला, काही शूट नाही केलं, कारण मी पण बऱ्याच दिवसांनी तिथे गेली होती आणि बऱ्याच गप्पा आम्हाला मारायच्या होत्या आणि प्रयाबरोबर खेळायचंही होतं, म्हणून मी तिथे काही शूट नाही केलंय.
<laughs> आणि नायसाने खूप मज्जाही केली तिकडे. आणि Nysa मस्त दुपारी झोपलेली छान छान ना Nysa. आता थोड्याच वेळात नायसाचे नानूही येणार आहे. नायसाचे नानू आले, नानू आले. हा नानू, का लेट झाला आज तुम्हाला?
बरोबर आलो.
बरोबर. अरे हा बरोबर आहे. मला ना घड्याळच कळत नाही असं झालंय मगापासून ना, टाइम काय समजतच नाही बाबा, डोकं चक्रावलंय माझं आज.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
<laughs> म्हातारा झालंय कोण? कोण झालंय Nysa? म्हातारा कोण झालंय?
नन्नू, ए बघ,
अगं ही बघ काय काय आणलं.
काय आणलंय? काय आणलंय नानूने? काहीतरी खायला आणलंय नायसाला.
काय पाहिजे तुला? तर काय पाहिजे?
काय आणलंय? काय आणलं दाखवा. मला नाही आणलं काय? नातीसाठी आणलंय, माझ्यासाठी. अयो मला मारते बघ कशी. <laughs> ओ चिकू आणले नायसासाठी, चिकू आणले. आणि आणि आईला, आईला काय आणले Nysa? बोरा. माझ्यासाठी बोरा आणलेत. आ वास घेऊन बघते. आणि काय आणलंय खाऊ?
काय काय नाही, काय नाही, हे डब्बा आहे.
<laughs> आईसाठी रिकामा डब्बा आणलाय.
काय नाही, काय पाहिजे?
बघ बॅग कशी बघते, बघ बॅग कशी बघते, बघ काय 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 आणलंय ते. <laughs> नानू आले ना की दरवेळी काही ना काही नायसाला घेऊन येतात, म्हणून ना ती दरवेळी चेक करते काय आणले काय नाही. तर मंडळी, प्रीतमच्या लग्नाच्या पत्रिका छापून आलेल्या आहेत आणि पप्पा आणि आम्ही बऱ्याच पत्रिकांचे सॅम्पल पाहिले. <laughs> Nysa इथे बघा, नायसाची मस्ती चालू आहे इथे.
हम्म.
मामाच्या लग्नाची पत्रिका <laughs> आणि बरेच सॅम्पल पाहिले, त्याच्यामधून आम्ही हा सॅम्पल पास केलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि छान वाटलं आम्हाला ना, छोटीच सिंपल आणि सोबर पत्रिका हवी होती. <laughs> तर बऱ्याच म्हणजे हा Tejas चा फेवरेट कलर आहे, त्यामुळे हीच पत्रिका आम्ही फायनल केली आहे.
हम्म.
पत्रिकांमध्ये म्हणजे बरेच दिवस गेले पत्रिका फायनलाइज करायला ना. ही पत्रिका पप्पांचे मित्रच आहे, तर त्यांच्या प्रिंटिंग प्रेसमध्ये प्रिंट झालेली आहे.
हम्म. ही मालाडला राहतात आणि त्यांचं प्रिंटिंग प्रेस आहे ना, ही नायगावला आहे, आपल्या याला गिरगावला आहे.
अच्छा, गिरगावला आहे.
पण छान छापली आहे. आम्हाला सिंपल आणि सोबरच हवी होती आणि <laughs> छान मस्त असं कलरही आहे आणि छान अशी छोटीशीच आहे. आतमध्ये नाव भरपूर आहेत <laughs> कारण आमच्यामध्ये भावकीतल्या मंडळींची जे नातेवाईक आहेत त्यांची सगळ्यांची नावं म्हणजे आम्ही टाकलेली आहेत, जे आमचे जवळपासचे मित्रमंडळी आहेत त्यांची.
हम्म.
तर अशा प्रकारे ही पत्रिका आहे आणि फायनली लग्न जवळ आलेलं आहे. पुढच्या महिन्यातच लग्न आहे, फेब्रुवारीच्या किती तारखेला तुम्ही सांगा?
चोवीस फेब्रुवारीच्या चोवीस तारखेला वार येतो शनिवार.
हो, आणि चोवीस तारखेला मुहूर्त आहे बावा बारा बावन्नचा.
बावन्न बावन्न.
या शुभ मुहूर्तावर प्रीतमचं लग्न ठरलेलं आहे आणि या मुहूर्तावर प्रीतमचं लग्न होणार आहे. खूप आनंदी आहोत आम्ही आणि खूप छान वाटत आहे. फटाफट दिवस जात आहेत, दिवस कसे जात आहेत अक्षरशः कळतही नाहीये ना. <laughs>
हम्म.
साखरपुडा आत्ता झाला, पत्रिकाही छापल्या गेल्या, लवकर हळदी लागेल, लग्नही होईल. <laughs> तर अशा प्रकारे आज तुम्हाला मला सांगायचं होतं की पत्रिका छापली आहे आणि आता लवकर पत्रिकेचे वाटपही होणार आहे.
हम्म.
<laughs> आणि अशा प्रकारे आता नवीन आयुष्याची म्हणजे बोलतात ना आयुष्याच्या नवीन पर्वाची लवकरच सुरुवात होणार आहे आणि तुम्हीही त्याच्यामध्ये सामील व्हा. याच्या पुढचे जे फंक्शन आहेत आम्ही तुम्हाला दाखवेलच. तर चला आता मी आणि पप्पा बाहेर जात आहोत. आज मिसळ खायचं मन आहे, त्यामुळे मामलेदार मिसळ करून नाही का इथे म्हणजे ठाण्याला फेमस आहे मामलेदार मिसळ, तर इथे पण त्यांची ब्रांच आहे वाटतं, त्यांचीच आहे की दुसरी काय आहे माहिती नाही, पण आज तिथे आम्ही जाणार आहोत आणि मिसळ आणणार आहोत. तर बघूया ती मिसळ कशी आहे ती.
बाय.
हा <laughs> बाय.
बाय कर.
बाय. भैया ये थाने वाला जो मिसल है मामलेदार, यही सेम ब्रांच है क्या?
हाँ जी।
सेम है ना?
ओके।
अच्छा, और ये जो मेन्यू लिखा है वही मेन्यू मिलेगा या फिर आपके मेन्यू कार्ड में दूसरा भी मेन्यू है?
नहीं मैम, वही है।
वही मेन्यू है ना?
ओके।
अभी नया चालू है ना ये?
हो गया सात महीने।
सात महीने हो गए. अच्छा, और कहाँ कहाँ ब्रांचेस है इधर?
इधर नहीं, एक ही है।
ये एक ही है ना? अच्छा, thank you भैया.
बिल्कुल।
एक तिखट पाहिजे तुम्हाला आणि एक साधी, सॉरी तीन साधी, टोटल आम्ही चार घेतले आहेत. इथे त्यांचं किचन आहे, ते किचन आहे, काउंटर आहे. तर मंडळी, ही मिसळ जी आहे ही तिखट मिसळ आम्ही माग घेतली आहे पप्पांसाठी आणि आमच्यासाठी साधी मिसळ आहे. आता कलर डिफरंट आहे, पण आता माहिती नाही टेस्टला कसं आहे. पण मी मामलेदारमध्ये खाल्ली ना ठाण्याला, त्याच्यामध्ये मटकीचा वापर केला जातो, पण ह्याच्यामध्ये ना वाटाणे आहेत. इथे तुम्ही बघू शकता वाटाणे आहे ते, पण वाटाणे तुम्हाला एवढ्या मिसळमध्ये ना एका प्लेटमध्ये चार पाचच दिसतील आणि सगळा रस्सा आहे. <laughs> माहिती नाही टेस्टला कशी आहे, आता टेस्ट करून बघतो.
काय हा
नायसाची, आजोची आणि नानूची मस्ती चालू आहे इथे. हा Nysa, हा.
झाडू पाहिजे ते बघ.
<laughs> मम्मी, मिसळ कशी वाटली तुला?
नाही एवढी काय खास नाही वाटली.
हा ना, मला तर मिसळचा कलर बघून आणि त्याच्यामध्ये वाटाणे मला वाटले, पण हॅलो हे मम्मी पप्पा बोलतात मटार आहे. मिसळमध्ये मटार कोण टाकतं?
मटण नाही गे, वाटाणेच आहे ते ना, काही समजले नाही.
अच्छा, वाटाणेच आहेत.
ए
आणि तुम्हाला कशी वाटली मिसळ पप्पा? हा,
आता लेकीने घेतली मग काय ते खावाच लागणार.
<laughs> मी काय बनवली नाहीये ती, त्या मिसळवाल्याने बन.
हा नाही, लेकीने घेतली मग खावंच लागणार असं.
सोडू आता
अच्छा, असं आहे का?
काय बोलायचं आता?
लात नाही मारायचं.
हा,
मिसळ खावी तर पुण्याची पुणेरी मिसळ.
पुणेरी मिसळ. हम्म, आणि नाशिकला पण छान मिळते ना?
नाशिक
नागपूर की नाशिक माहिती नाही, पण छान मिळते.
नागपूर नाही, नाशिकला मिळते.
हा
पुण्याची मिसळ सगळ्यात बेस्ट, तरीदार तरीदार असते.
हा ना, तरी वाली.
दीदी
मुंबईमध्ये मला असं वाटत नाही का एक चांग, म्हणजे ठाण्याला छान असते मिसळ, पण बाकीच्या ठिकाणी मला वाटत नाही एवढी छान. का- सगळ्या ठिकाणी तर वाटाणेच टाकतात. मटकीची मिसळ खायला सारखी वाटते, पण वाटाणे काही मला नाही आवडत बाबा, खाल्ल्यासारखे वाटतच नाही.
हम्म.
तेच ना. इथे मस्ती चालू आहे आजी नातीची.
तू कर, तो तू हात नको टाकू ना. हं. ठीक आहे. अयो.
नको नको मला नको डिशूम करू, मला नको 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 नको, लागलं लागलं मला नको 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 नको. ए बसवलं बसवलं.
आ, मला नको, मला नको.
मला पण नको, मला पण नको, मला पण नको, मला पण नको, मला पण नको नको, लागलं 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 लागलं, नको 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 नको, मला नको मला नको मला नको कुकू, मला नको डिशूम करू, नको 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 नको, लागलं लागलं इथे लागलं कुकुडी.
आ. आ. आ.
शिनू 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 असं कर, असं कर.
हिला काय होतं मध्ये? हा, ए नाही सांग.
थांबा थांबा, उठली.
नानूला आणि आजूला चिडवते.
आली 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 आली.
मस्ती.